डोंबिवलीतील उबाठा गटाचे उपनेते सदानंद थरवळ यांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश. डोंबिवलीतील उबाठा गटाचे उपनेते आणि ज्येष्ठ शिवसैनिक सदानंद थरवळ यांनी उबाठा गटाला अखेरचा जय महाराष्ट्र म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांच्यासह त्यांचा मुलगा अभिजित थरवळ आणि असंख्य शिवसैनिकही हाती भगवा झेंडा घेत शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. सदानंद थरवळ यांनी शिवसेनेचे डोंबिवली शहर म्हणून अनेक वर्ष काम केलं होतं. शिवसेनेमध्ये उठाव झाला तेव्हाही त्यांनी उबाठा गटामध्येच कायम राहून प्रामाणिकपणे आपलं काम सुरू ठेवलं. मात्र असं असूनही विधानसभा निवडणुकीत उबाठा गटानं पक्षाच्या बाहेरून आलेल्या दीपेश म्हात्रे यांना डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून संधी दिल्यामुळं ते पक्ष नेतृत्वावर नाराज झाले होते. अखेर व्यथित होऊन त्यांनी उबाठा गटाच्या सर्व पदांचा राजीनामाही दिला होता. त्यानंतर आज संध्याकाळी 5 वाजता शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालय इथं असलेल्या बाळासाहेब भवनात येऊन त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला. गेली अनेक वर्ष आपण चुकीच्या ठिकाणी चुकीच्या लोकांसोबत काम करत होतो, मात्र सच्चा शिवसैनिकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करून आता काम करण्याची संधी मिळत असल्याबद्दल आनंद आणि समाधान वाटत असल्याचं मत थरवळ यांनी बोलताना स्पष्ट केलंय.
खरं म्हणजे मागील 2-2.5 वर्ष मला असं वाटायला लागले की एका चुकीच्या ठिकाणी मी होतो, कारण गेले 44 वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना बरेच वर्ष शिंदे साहेबांबरोबर, डॉक्टरांबरोबर काम करत असताना सुद्धा एक पक्षाचं काम करत असताना म्हणून थांबलो. पण आता असं लक्षात आलंय की माझा तो निर्णय चुकला होता आणि त्या चुकलेल्या निर्णयाची दुरुस्ती करण्यासाठी म्हणून मी आज या शिंदे साहेबांबरोबर, डॉक्टरांबरोबर या शिवसेनेमध्ये काम करायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलंय. आणि यापुढे भविष्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना आपली कशी वाढेल ह्यासाठी आम्ही सर्वजण निश्चितपणे प्रयत्न करू. मी या ठिकाणी श्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार व्यक्त करतो.